या हिशोबाने आम्हाला ऑर्डर देत
आतापर्यंत तुम्ही किती खासदार विकले आणि किती सरपंच, आमदार?
आता सोलापूर प्रदर्शनमध्ये आम्हाला खासदारला चांगली, म्हणजे आमदारला चांगली मागणी आलेली आहे.
किती आमदार विकले?
15 झालीत का आता.
15 आमदार विकले.
<laughs> तसं आमदार विकलेलं नाही, मॉडेलचं नाव आहे मशीन.
सरपंच किती? सरपंच किती?
सरपंच भरपूर झालेले आहेत, 30 एक सरपंच बुकिंग आहे ते आमची.
सरपंच बुकिंग आहेत. आणि खासदारचे?
खासदार अजून एक दोन झालेले आहेत, ती अजून इन्क्वायरी चालू आहे त्यांची.
बरं, जे आहे आता खासदार किती कुट्टा करताय?
2 टन, एका तासात 2 टन कुठा करते ती मशीन.
आणि हे कोणती मशीन आहे ही?
ही सरपंच मशीन आहे, ही एका तासामध्ये 1 टन कुटा करते. आणि तिकडची जी उपसरपंच आहे ती 800 किलो कुटा करते आणि आमदार मॉडेल आहे ती 1500 किलो कुटा करते.
बरं, आता सोलापुरातील कृषी महोत्सवात जे आहे एक नजराणा प्रोडक्शन म्हणून एक मशिनरी कंपनीचं एक स्टॉल लागलेला आहे आणि या स्टॉल मधले जे आहेत कडबा कुट्टी मशीन नाव आहे आणि या कडबा कुट्टीचं जे मशीन जे लावलेलं आहे तर आपण इथं पाहू शकता, या मशिनरी आहेत. या मशीनचं नाव आहे सरपंच आणि या मशीनचं नाव आहे उपसरपंच. आणि एक वैशिष्ट्यपूर्ण त्यांनी म्हणजे एक नामकरण केलेलं आहे सरपंच. याची किंमत पण आहे 27,500 आणि याची सरपंचाची जी आहे 29,500 आणि एक आमदार आहे आणि एक खासदार आहेत. तर आपण त्या कंपनीच्या मालकांशी चर्चा करूया. तुम्ही काय असे नावं का ठेवली तुम्ही? आमदार, खासदार, त्यानंतर आपलं सरपंच, उपसरपंच अशी नावं का ठेवली?
अशी नावं ठेवायचा उद्देश आमचं काय कोणाला चिडवायचं वगैरे नाहीये. जशी त्यांची कामं पण असते ती चांगल्या पद्धतीमध्ये ती जसं त्यांचं काम आहे तसं आमचं पण ह्या मशिनरीमध्ये काम आहे. आम्ही पण एक दणकट मशीन बनवलेलं आहे. जसं आमचे आमदार दणकट असतील, खासदार दणकट असतील, तसेच आमची मशिनी पण दणकट आहेत. हे दावायचं होतं फक्त. बाकीचं काय, एक 10 जनावरांसाठी जी मशीन आहे ती मशीनचं नाव आपण उपसरपंच ठेवला. एक 20 जनावरांसाठी मशीन आहे त्याचं नाव सरपंच ठेवलं आहे. 30 जनावरांसाठी त्यांचं मशीनचं म्हणजे 30 जनावरांसाठी एक कॅपॅसिटी असते मशीनची एक, की बाबा 30 जनावरांसाठी तुम्ही उपसरपंचची क्वालिटी आहे मशीनची, ती तुम्ही 30 जनावरांसाठी नाही वापरू शकत. ती 30 जनावरांसाठी वर्षभर किमान एकही रुपये खर्च नाही येण्यासाठी तुम्हाला आमदारचीच मशीन वापरायला लागणार आहे. जशी 50 जनावर आहे ती, 60 जनावर आहे ती, त्यांच्यासाठी तुम्ही खासदारचंच मॉडेल जे आम्ही बनवलंय, मॉडेलचं नाव आहे ते. म्हणजे मशीनला आम्ही जी नावं दिली ती मॉडेल आहे तिथे. एक खासदार मॉडेल दिलाय की बाबा एक 50 जनावरांसाठी तुम्ही ही खासदार मॉडेल वापरा, रफ अँड टफ कशी वापरा, वर्षभर तुम्हाला काही अडचण आली की नजराणा प्रोडक्शन ही जिम्मेदार राहणार आहे त्याला.
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, खासदारचा कार्यकाळ जे आहे 5 वर्षाचा असतंय, तर तुमच्या मशीनचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे?
नाही, नाही, मिनिमम 5 वर्षच. कसं आहे माहितीये का, कुठलीही वस्तू आयुष्यभर चालत नाहीये. एक नंबर ब्रँडेड कपडे 10-10 लाखात जरी घेतले की एक वर्ष 2 वर्ष, तर आमचा जी मशीन आहे मिनिमम 5 वर्ष काय अडचण आली मी जबाबदार आहे स्वतः. आणि शेतकऱ्यांना सांगतो की मोटरला गव्हर्नमेंट म्हणजे मोटरला एक वर्ष कंपनी गॅरंटी देते आणि नजराणा प्रोडक्शन मोटरला 5 वर्ष गॅरंटी देते.
म्हणजे खासदार लोक खासदार बदलतात, परंतु मशीन बदलायची, खासदार मशीन बदलायची गरज नाही.
बदल शक्यतो बदल पडणार नाहीये. किरकोळ प्रॉब्लेम येत असतो मशीनमध्ये, ती प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करून देत असतो. आमची व्हिजिटसाठी आमचे महाराष्ट्रामध्ये एक 40 भर आमचे डिस्ट्रीब्युटर आहे ती आणि 40 भर माणसं अशी आहे ती की आमची की ती नुसतं प्रॉब्लेम आला, फोन आला की रिपेरिंगला जाते, फोन आला की रिपेरिंग जाते. आमची सर्व्हिस पण त्या हिशोबाने आहे.
खासदार म्हणजे जशी खासदारांची सर्व्हिस असते तशी सर्व्हिस देता का काय थोडीशी वेगळी? अनेक जनता तक्रार करते आमच्याकडे खासदार येत नाहीत, आमदार येत नाहीत, परंतु तुमचे खासदारचे काय कसं?
मालक, ही फक्त आम्ही मनोरंजनसाठी नाव ठेवलेलं आहे, शेतकरीच्या लक्षात येण्यासाठी किंवा आमच्या पण लक्षात येण्यासाठी की ह्या शेतकरीचे जनावर किती आहे, 10 आहे ती. मालक तुम्ही उपसरपंच मशीन घ्या, मालक तुम्ही सरपंच मशीन घ्या, मालक तुम्ही खासदार, असं नावं ठेवलेली मशीन आहे ती, त्याचं क्वालिटी काय आहे ती तुम्ही त्यांना सांगितली जात आणि तशा हिशोबाने तिने आम्हाला ऑर्डर देते की बाई आम्हाला एक 2 मशीन आम्हाला खासदार पाहिजे, 2 आम्हाला आमदार पाहिजे, ती एक सरपंच पाहिजे. या हिशोबाने आम्हाला ऑर्डर देत असते.
आतापर्यंत तुम्ही किती खासदार विकले आणि किती सरपंच आमदार?
आता सोलापूर प्रदर्शन मध्ये आम्हाला खासदारला चांगली म्हणजे आमदारला चांगली मागणी आलेली आहे. एक 15 झालीत का आता.
किती आमदार विकले? 15 आमदार विकले.
<laughs> तसं आमदार विकलेलं नाही, मॉडेलचं नाव आहे मशीन.
सरपंच किती? सरपंच किती?
सरपंच भरपूर झालेले, 30 एक सरपंच बुकिंग आहे आमची.
सरपंच बुकिंग आहेत आणि खासदारचे?
खासदार अजून एक 2 झालेले आहे, ती अजून इन्क्वायरी चालू आहे त्यांची. कारण मोठे जनावर त्यांचा गोटा मोठा पाहिजे, त्यासाठी ती मोठं मशीन आहे, किंमत पण जास्त आहे.
बरं, आता ही आता ह्या सर्व मशीनी ज्या आहेत ना कुट्टा करायचे मशीन आहेत, कडबा कुट्टी कुट्टी मग काय आमदार खासदार कुट्टाच करतात का?
कडबा कुट्टी करायची मशीन आहे साहेब. तसं नाही होत, त्यांच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं पण नाहीये आणि त्यांचं काम दमदार आहे. जसं आम्ही मशीन बनवलेलं आहे तसं त्यांचं बी काम चांगलंच आहे.
आता तुमचा जे आहे आता खासदार किती कुट्टा करताय?
2 टन एका तासात 2 टन कुट्टा करते ती मशीन.
आणि हे कोणती मशीन आहे ही?
ही सरपंच मशीन आहे, ही एका तासामध्ये 1 टन कुट्टा करते आणि तिकडची जी उपसरपंच आहे ती 800 किलो कुट्टा करते आणि आमदार मॉडेल आहे ती 1500 किलो कुट्टा करते.
बरं, आता हे तुम्ही आमदार खासदार हे केलं, पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे काढणार का भविष्यात?
नाही नाही साहेब, ते आमचं मत एवढंच आहे की जी आमची मॉडेल वापरते ती PM आहे आमची. <laughs> आमच्यासाठी ती PM आहे ती.
हा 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 प्राईम मिनिस्टर आहेत.
हा, जी नजराना मशीन वापरतो तो आमच्यासाठी प्राईम मिनिस्टर आहे.
आणि म्हणजे अजून काय गृहमंत्री किंवा अर्थमंत्री असं काय ठेवायचं?
मालक एवढं राजकारणामध्ये उभा असतो तर उपसरपंच झालो असतो आमच्या भाळवणी गावाचं, पण कोण अजून काय उभा राहिलेलं नाही. तुमच्या आशीर्वादानं जर मशीनी चांगली खपली की पुढच्या इलेक्शन मध्ये आम्ही उभा राहायचा प्रयत्न करू, किमान उपसरपंच तरी होऊ. आमच्या सरपंच राहून देऊ, सरपंचला जरा जास्त काम असते, उपसरपंचला जरा कमी काम असते, तेवढं तरी करू.
सरपंच आम्ही कुट्टा करणार तुम्ही.
बरं, आता एक कामाचं का घ्या, आमचा मोबाईल नंबर घ्या 9096412337. तुम्हाला आमदार खासदार कुठलीही मशीन पाहिजे असेल, त्याचं मॉडेल त्याच्या माहिती पाहिजे असेल तर 9960409330 ह्या नंबरला कॉल करा. 9325389116 ह्या नंबरला कॉल करा. आणखीन एक नंबर देतो, कारण आम्हाला कामाशिवाय काय सुचत नाहीये. 9096412337 हा माझा नंबर आहे.
तुमच्याकडे आमदार खासदार आणि काय काय मिळणार ते सांगा.
आमच्यापाशी मशिनींची नावं आहे ती मालक, ती आमच्याकडे तसं काय मिळत नाही ना, तर तुम्ही म्हणणार कुठेतरी सत्ता बनवताय का काय, तसं काय नाहीये.
तर आपल्यासोबत इथे सोलापुरातील कृषी महोत्सवात हे जे भाळवणी गावचे जे आहेत नजराणा प्रोडक्शनवाले, यांनी म्हणजे आमदार, खासदार, सरपंच आणि उपसरपंच अशा मशीनची नावं ठेवलेली आहेत आणि या मशिनरी विक्रीसाठी ठेवलेली आहेत. एक म्हणजे लोकांचा आकर्षणाचं केंद्रबिंदू झालेला आहे की इथं आमदार विकत मिळतंय, इथं खासदार विकत मिळतंय, इथं सरपंच विकत मिळतंय. परंतु त्या खरी माहिती असेल तर ही कुट्टा मशीन आहे आणि कुट्टा करायची मशीन आहे. इरफान शेख, सोलापूर.